निघून हे आहे, दिसते का?
हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशा आहात? तर आज काल मी माहेरी आलेली आहे आणि आजचा बेत आहे आमचा बाट्या. आणि हे बघा, आता आमचा मसाला पाहू शकता तुम्ही. आज माझ्या भावाकडून स्पेशल
बाट्या स्पेशल.
बाट्याचा पाहुणचार आहे, तो भाजी करणार आहे आज. काय काय टाकलं पिंटू याच्यात?
ह्याच्यामध्ये आपण कमी गरम मसाले न वापरता फक्त साधे मसाले वापरले आहेत.
हो.
कांदा 2 मीडियम साईजचा, छोटं थोडंसं अद्रक, लसूण आणि धने थोडेसे आणि खसखस आणि जिरं, खसखस आणि जिरं.
जिरं आणि खसखस. झाला का आता मसाला पूर्ण?
आता हा आपला मसाला पूर्ण झाला. याच्यामध्ये काही खडे मसाले नाही आहेत.
हां, गरम मसाला घ्यायलाही नाही पाहिजे म्हणा, त्रास होते आपल्याला, जळजळ होते, ॲसिडिटीचा त्रास होते, त्याच्यामुळे हा सगळा थंडा मसाला आहे, पाहू शकता तुम्ही. चला तर आपण आता हा मिक्सरमधून काढून घेऊ. आहेत बाट्या आणि याची भाजी एवढी छान होते ताईंनो, खूप छान होते. आता हा मसाला आपण मिक्सरमधून काढून घेऊ.
टाकू.
आता करत आहे भाजी.
इथे कोणती रेसिपी?
आता मसाला काढला आहे ना,
मसाल्याची तयारी. मसाला आपण वाटून घेतला आहे तो.
तेल किती टाकलं पाहिजे?
सगळा मसाला आपण सगळं टाकायचा, सगळं टाकून घेऊया.
टाकून दे सगळं. आता मसाला होऊ द्यायचा नाही.
आता थोडा मसाला होऊ द्यायचा, तो कलर चेंज झाल्यावर मग नंतर आपण त्याच्यात भाजी टाकू.
तिखट वगैरे
ते होता होता जर झाला तर भांडे धुवून टाकायचे. मसाला होता होता, मसाला होता होता जर भांडे आले तर भांडे पटापट तिथे तिथे धुवून टाकायचे.
कसं कसं कामवाली नाही आहे ना,
हा. नाही का बाबा?
आज कामाली सुट्टी आहे
कामवाली नाही आहे. आणि माझ्या दोन्ही वहिनी गेल्या माहेरी, त्याच्यामुळे त्यांची जागा आहे दोघं भावानं घेतली.
माहेरी.
बा, एक जण भांडे धुवून राहिला, एक जण भाज्या करून राहिला.
मसाला झाला का दादा आता?
मसाला आता झाला आहे आपला.
हां.
आता आपण टाकलेलं आहे तिखट.
बरं.
तर हे घरचं बनवलेलं तिखट आहे. आपण 5 चम्मच टाकूया आता.
बरं. आज मला आयतं खायला भेटणार आहे. वहिनी नाही, पण माझे भाऊच करत आहेत सगळं. त्यांना म्हटलं करते मी, तर म्हणत नाही, तू आराम कर, आम्हीच करतो. कारण की आईच्या पायाचं ऑपरेशन झालं ना, अजून ठीक नाही झाला आईचा पाय, त्याच्यामुळे. 5 चम्मच टाकले का?
5 चम्मच.
हळद टाकलं?
हळद टाकतो आता. बस. आपण याच्यात थोडी मेथी टाकणार आहे आता.
मेथीनं काय तरी दादा टेस्ट चांगली येते ना?
मेथीने भाजीला टेस्ट येते भरपूर.
म्हणजे कसुरी मेथी न टाकता आपण.
हा, कस्तुरी मेथी न टाकता आपण हिरवी मेथी आहे, त्याने एकदम भाजीला टेस्ट येते.
आता हिरवी आहे ना, हिरवा भाजीपाला आहे ना,
एक गोष्ट आपण विसरलो याच्यात टाकायला, ते आहे मीठ.
काय?
मीठ थोडंसं मीठ आता टाकावं लागेल.
नाही, मग मीठ आताच टाका लागेल ना. हां, कारण की मसाल्यात मीठ टाकलं ना तर सगळ्या पीसेसला मीठ लागते.
मसाल्यात मीठ आपण ऑलरेडी, हा, म्हणून आपल्याला आता मीठ टाकायचं आहे.
<laughs> बाबा म्हणतात जास्त नको टाकू.
कुठे आहे मीठ? नाही, मीठ नाही आहे, सॉल्टेड रॉक आहे.
हम्म.
दोन जास्त नाही होईल?
हम्म. 10 मिनिटं बाबा. नाही रे, काही नक्की नाही पिक्चरचं.
नाही, जाऊ जाऊ जाऊ, आपणच जाऊ चौघ जण.
हम्म?
नाही नाही, जाऊ ना आपण, जाऊ हे जेवण केल्यावर आपण पिक्चरला जाऊ.
तुम्ही जा मग तिघं तिघं चौघ जण. नाही, मी नाही, मला नाही आवडते भूताबिताचे पिक्चर.
कॉमेडी आहे बुलबुले.
कॉमेडी आहे, कॉमेडी.
बुलबुल्यासारखं आहे ना ग. चल बरं. तुझा ब्लॉग पण बनेल सगळं.
हे पाणी टाकलं आहे ना याच्यामुळे.
हा, हे आता याच्यात थोडंसं पाणी, याच्यामुळं काय होणार की मसाले पण होणार आपले आणि मेथी वगैरे पण होणार आणि थोडासा आपल्याला तर्री पण येणार.
हां. हो का?
रुईला आहे थोडीशी थोडी.
मसाला झाला आपला चांगला आता आहे ना?
बघा आता कसा कट आलाय मस्त तरीचा.
हो हो रे, तेल आलं मस्त.
आता आपला मसाला झाला आहे, तेल वर आला आहे. आता याच्यात आपण भाजी सोडू शकतो.
आता भाजी.
चला तर मग आपण आता याच्यात भाजी टाकूया.
भाजी माहिती आहे का? बाट्याची भाजी हे धुत नसतात, जी फक्त साफ करत असतात. 5 मिनिटं, 5 मिनिटामध्ये
झालं रे काय पोळ्या. आणि हिवाळ्यासाठी चांगले हे खाणं आहे ना पिंटू?
हां, आणि हिवाळ्यासाठी हे चांगली आहे. याने तुम्हाला सर्दी वगैरे होणार नाही.
गरम आहे ते.
गरम आहे.
तर ताईंनो, या आता माझ्या भावाच्या हातची भाजी खायला.
या आता भाजी खायला. आम्ही टेस्ट दाखवू तुम्हाला, टेस्ट कशी झाली तर.
मस्त दिसत आहे भाजी.
ही भाजी आपली आता तेलामध्ये झालेली आहे.
हां.
आता ह्याच्यात आपण रस्स्यासाठी गरम पाणी टाकूया.
गरम पाणी. गरम केलं का ते?
हां, गरम केलं.
भाजी छान दिसत आहे भाऊ.
आणि एकदा आपण याला फिरवून घेऊ.
एक दोन उकळी आली की होऊन जाते भाजी, नाही?
हां, दोन उकडीमध्ये भाजी तयार.
हां. आता दोन उकळी आली की आपली भाजी तयार.
तयार.
झाली रे भाजी?
खूप मस्त.
पिंटून केलेली.
खूप मस्त, बोलायला वेळ नाही.
बोलायला वेळ नाही आहे ना.
बस.
चला, चांगली आहे ते भाजी मग पिंटून, नाही?
त्यांना त्यालाच विचारा एकदा.
हा.
खूप छान भाजी झाली.
हो का?
आता टेस्ट दाखवू नाही शकत म्हणून. मस्त झाली भाजी.
तूच केली बा आता.
आता तुम्ही पण टेस्ट करा.
हो हो, ठीक आहे मग.
व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs>